आमचा मनशांतीचा चहा दोनच मिनिटात बनतो.
फक्त दोन मिनिटमध्ये.
दोन मिनिटात चहा कसं शक्य आहे?
चला तुम्हाला दाखवते. हे आपलं पितळेचं पातेलं. आता आपल्याला एक लिटरचा चहा बनवायचा आहे. आपलं जे पॅकेजिंग आहे ते एक लिटरचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं, मेजरमेंटने घ्यायचं. हे झालं अर्धा लिटर दूध आणि त्याच्यामध्ये परत अर्धा लिटर पाणी ॲड करायचं. अर्धा लिटर दूध आणि अर्धा लिटर पाण्यामध्ये तुम्हाला चहा बनवायचा आहे.
हे आमचं वन सिक्स्टी ग्रॅमचं गुळाचे प्रिमिक्स आहे. त्यामध्ये मिल्क पावडर आणि इलायची पावडर वगैरे सगळं ऑलरेडी ॲड आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळं काही ॲड करायची गरज नाही.
तुम्हाला चहामध्ये वेगळं असं काही ॲड करण्याची गरज नाही, आपल्या प्रीमिक्समध्ये ते ऑलरेडी आहे. ठीक आहे. आपला फॉर्म्युला तर आत्ता जस्ट सांगितला, अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर पाणी. हे आपलं जे पॅकेजिंग आहे प्रिंटिंगवालं ते तुम्ही रिटेलसाठी यूज करू शकता. ठीक आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी यूज करायचं असेल तर तुम्ही हे आपलं एकशे साठ ग्रॅमचं प्रीमिक्सचं पॅकेट यूज करू शकता.
हे जर कोणाला पाहिजे असेल तर कसं सम- कसं?
हां, ॲक्च्युली आपले जे नंबर आहे एक आपला, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तो नंबर दिला जाईल, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचं. तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या प्रीमिक्सबद्दल जे काही जी इन्फॉर्मेशन असेल ती डिटेलमध्ये प्रोव्हाइड केली जाईल.
आता या एका पॅकेटमध्ये सगळं काही आहे, आपल्याला काही एक्स्ट्रा काय टाकायची गरज नाही.
हो, येस. नाही, काहीच नाही. आपल्या प्रीमिक्समध्ये हे ऑलरेडी मिक्स आहे. फक्त दोन मिनिटासाठी चहा उकळवायचा, आपला चहा रेडी.
आणि जर आता तुम्ही याच्यावर लेबल काही लावलं नाही आणि जर कोण असेल, हॉटेल ओनर असेल किंवा टी स्टॉल ओनर असेल आणि त्याला त्याच्या नावाने तुमचं हे प्रमोट करायचं आहे,
तर ॲक्च्युली ते त्यांचं प्रिंटिंग करू शकतात, त्यांच्या नावाचं ब्रँडिंग करू शकतात.
अच्छा, म्हणजे मटेरियल तुमच्या तुमच्याकडून घेऊ शकतात.
हां, ॲक्च्युली आपली जी सफिशियंट इन्फॉर्मेशन असते बेसिक, की म्हणजे की एक्सपायरी डेट वगैरे ते मेन्शन असतं. आमचं फक्त ब्रँडिंग नसतं या पॅकेटवरती. तुम्ही तुमचं ब्रँडिंग करू शकता किंवा तुमची फ्रँचायझी करू शकता.
अच्छा, म्हणजे अम, हा गुळाचा चहा तुमचा ऑल महाराष्ट्रात कोणी पण बनवू शकतं.
डेफिनेटली कोणीही यूज करू शकतं, काही इश्यू नाही. तुम्ही स्वतःचा ब्रँड करा किंवा स्वतःची फ्रँचायझी करा, ठीक आहे. तुम्ही की अदरवाईज तुम्ही रिसेलिंगही करू शकता. तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता, काही इश्यू नाही.
आता एवढं सगळं काय आहे याच्यामध्ये?
अच्छा, हे ते मनशांतीचे सगळे फ्लेवर्स आहेत, जसं की स्ट्रॉबेरी टी आहे, हे व्हॅनिला टी आहे, हे व्हॅनिला कॉफी आहे, हा मसाला टी आहे आणि हा sugar coffee, chocolate tea, jaggery tea premix आहे, मसाला टी आहे आणि व्हॅनिला टी आहे. मतलब एवढे सगळे फ्लेवर्स आपले अवेलेबल आहेत.
किती प्रकारचे आहेत ते सगळे?
अठ्ठेचाळीस प्रकार अवेलेबल आहेत.
अठ्ठेचाळीस प्रकारचे चहा, जबरदस्त.
हो.
आणि आपल्या इकडे बनतोय मंडळी अ, मनशांतीचा अस्सल गुळाचा चहा.
आता हे अर्धा लिटर दूध आणि अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. हे उकळेपर्यंत आपण थोडा वेट करूयात. हे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण एकशे साठ ग्रामचं एक पॅकेट ॲड करायचं आहे आपल्याला. उकळी आल्याच्या नंतर हे गरम होत आहे सध्या. हे आपलं एकशे साठ ग्रामचं पॅकेट आहे. हे त्याच्यामध्ये पूर्ण पॅकेट ॲड करायचं आहे आपल्याला.
जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मिनिमम कितीची ऑर्डर द्यावी लागते आपल्याकडे?
सॅम्पलसाठी सुरुवातीला एका किलोचं ते ऑर्डर देऊ शकतात सर.
एका किलोची.
हां, हे सुरुवातीला पूर्ण एकशे साठ ग्रामचं पॅकेट ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि हे फक्त आता दोन मिनिटसाठी चहा उकळून घ्यायचा आपल्याला.
अच्छा.
चहा तयार.
अरे बापरे, चहा तयार.
हो.
बाहेर गुळाचा चहा फुटतो, त्यामुळे ती शेवटी आपल्याला थोडीशी उकळी द्यावी लागते, ते- नंतर गॅस बंद करावा लागतो गुळ टाकल्यानंतर.
नाही, हा चहा नाही फुटत सर. हा प्रीमिक्स आहे ना, इन्स्टंट गुळाचा चहा असल्यामुळे हे फुटत नाही आणि ह्याच्यामध्ये दुसरं काही आपल्याला ॲड करायची पण गरज नाही. फक्त दोन मिनिटसाठी तुम्हाला हा चहा उकळू द्यायचा आहे. दोन मिनिटामध्ये तयार.
आता ही मनशांती नाव आहे आपल्या चहाचं, हे मनशांती काय आहे?
एकदा घेऊन तरी बघा सर, तुम्हाला समजेल.
अरे बापरे, नक्कीच.
आता हा चहा आपला तयार आहे. आता ह्याचं एक म्हणजे वैशिष्ट्य म्हणायचं गेलं ना की हा चहा कोणीही बनवू शकतं. ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी कधीही चेंज नाही होत. आणि ह्याच्यामध्ये जे चहा पावडर आहे ना ते डस्ट फॉर्ममध्ये आहे, म्हणजे वॉटर सोल्युबल आहे. तर आता हे चहा दोन मिनिट तयार झालेला आहे.
वन सिक्स्टी ग्रॅमच्या पॅकेजमध्ये पंचावन्न एम एलचे आपले अठरा कप बनतात. बघा, अठरा कप झाले बरं का, तेही दोनच मिनिटात.
नक्कीच ट्राय करा मनशांती चाय बारचा चहा.
मनशांती चाय बारचे गुळाचे प्रीमिक्स वापरून तुम्हीही स्वतःचा अमृततुल्य व्यवसाय चालू करू शकता.